Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
Namskar, Mumbai तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख घडामोडींसंदर्भातली माहिती आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यात आपल्याकडे आज आता अधिवेशन तर खरं तर संपलेलं आहे, राष्ट्रीय पातळीवर सुद्धा अनेक घडामोडी घडत आहेत, संसदेचं सुद्धा अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि ज्याच्यामध्ये खरं तर उपराष्ट्रपतींनी जो राजीनामा दिलेला आहे त्याबद्दलची चर्चा ही होतच आहे. पण इथे महाराष्ट्रामध्ये अधिवेशन जरी संपलेलं असलं तरी सुद्धा आरोप प्रत्यारोप हे अजूनही सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या पलीकडे जाऊन याच अधिवेशनादरम्यान manikrao kokate यांचा एक जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्याबद्दल स्पष्टीकरण देताना manikrao kokate यांनी आज आणखीन एक असं वक्तव्य केलं की जे पुन्हा वादात सापडलं आणि त्याच्यावरनं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्यांचे कान टोचलेले आहेत. त्याही बद्दलची बातमी आपल्याला समजून घ्यायची आहे. त्या पलीकडे जाऊन पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मराठी तरुणीला मारहाण झालेली आहे एका परप्रांतीयाकडून. अर्थात इथे मराठी अमराठीचा वाद नाही, पण परप्रांतीयाकडनं झालेली ही मराठी मुलीला मारहाण असल्यामुळे पुन्हा एकदा मनसे सुद्धा रस्त्यावर उतरलेली आहे, त्यांच्या मदतीला धावून गेलेली आहे. त्याही बद्दलच्या बातम्या आहेत. आणि सोबतच आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी त्यांच्यासाठी अक्षरशः स्तुती सुमनं त्यांच्याबद्दल दिलेली आहेत किंवा त्यांचं अगदी तोंड भरून कौतुक केलेलं आहे. पण फक्त कौतुक केलेलं आहे एवढ्यापुरताच मर्यादित न ठेवता उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांचं कौतुक करताना त्यांना केंद्रात एक खूप मोठी जबाबदारी मिळणार आहे याबद्दल सुद्धा एक प्रकारे भाकीत केलेलं आहे किंवा तशी शक्यता वर्तवलेली आहे. तर या सगळ्या संदर्भातल्या बातम्या ज्या आहेत त्या आपण आता या बुलेटिनमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिले बातमी आपली पाहूया. पहिली बातमी आपली असणार आहे ती म्हणजे मारहाण झालेल्या संदर्भातली. हे डोंबिवलीतल्या नांदिवली इथलं एक प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, खाजगी आपण दवाखाना सुद्धा खरं तर त्याला म्हणू शकतो, खाजगी दवाखाना आहे. आणि ज्या ठिकाणी <clears throat> सगळ्यात पहिले हा तुम्हाला व्हिडिओ एक्सप्लेन करून सांगते. इथे ही मुलगी होती जी तिकडे त्या हॉस्पिटलमध्ये काम करते, रिसेप्शनिस्ट होती ती. आणि त्याच ठिकाणी इथे अर्थात जे बाहेर सगळे रुग्ण थांबलेले असतात, त्यांचे नातेवाईक असतात, ते सगळे इथे थांबून होते. ज्या वेळेला या मुलीने समोरच्यांना सांगितलं की आता डॉक्टर ऑलरेडी एका वेगळ्या पेशंटला पाहत आहेत, तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल, पण समोरून मात्र तेवढा संयम नव्हता आणि त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचं ज्याचं नाव गोकुळ झा आहे त्याला त्याच्यामध्ये झापण्यात त्याला त्याच्यामध्ये खरं तर त्याचा संयम सुटला आणि तो इतका त्याच्यामध्ये राग त्याचा अनावर झाला की त्याने जाऊन पुढे या तरुणीवरच मारहाण करण्याचा प्रयत्न केला. आता या तरुणीचं जे म्हणणं आहे की मुलगी मराठी आहे, तिने तिला ज्यावेळेला याबद्दल विचारण्यात आलं कारण की ही सगळी मारहाण झालेली आहे आणि अतिशय अमानुष पद्धतीने ही मारहाण झालेली आहे, त्या मुलीच्या छातीवर लाथा मारण्यात आलेल्या आहेत, तिचे केस ओढून तिला खाली ढकलण्यात आलेला आहे, ओढण्यात आलेलं आहे, फरफटत नेण्यात आलेलं आहे तिथल्या तिथे. पण हे अशा पद्धतीने मारहाण ही तिथे झालेली आहे आणि ज्याच्यावरनं आता टीकेची झोड ही उठतेच आहे. आता मूळ मुद्दा काय आहे, मी मगाशीच सांगितलेलं होतं की ती रिसेप्शनिस्ट आहे, आत ऑलरेडी डॉक्टर एका रुग्णाला तपासत होते, त्यांच्यासोबत होते आणि त्याच्यानंतर गोकुळ झा नावाची जी व्यक्ती आहे ती तिकडे ऑलरेडी एका पेशंटला घेऊन आलेली होती. त्यावेळेला गोकुळ झाने तिथे विचारलं सुद्धा की आतमध्ये आणखीन किती वेळ लागणार आहे, तेव्हा त्यांनी त्या ज्या रिसेप्शनिस्ट आहेत, मराठी मुलगी जी आहे, तिने सांगितलं की आता ऑलरेडी डॉक्टर एकाला पाहत आहे, तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागणार आहे, लगेच तुमचा नंबर हा नाहीये. पण याच्यावरनं मात्र तो चिडला प्रचंड आणि तो फक्त चिडला नाही तर त्याच्यानंतर त्याने हे अशा पद्धतीने मारहाण करायला इथे सुरुवात केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये त्या मुलीने सांगितल्याप्रमाणे की मी तर फक्त त्यांना काही वेळ थांबायला सांगितलेलं होतं, यात माझी काहीच चूक नाहीये, पण तरी सुद्धा मला अशा पद्धतीने मारण्यात आलेलं आहे. अर्थात ती आता थोडी घाबरलेली सुद्धा आहे, तिला मारहाण त्याच्यामध्ये झालेली आहे, तिच्या छातीवर लाथा वगैरे मारण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे तिला उपचार घेण्याची सुद्धा खरं तर गरज असणार आहे. या सगळ्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं avinash jadhav जे त्यांचे ठाण्यातले नेते आहेत ते तिकडे तातडीनं धावून गेले आणि आता अर्थात खरं तर हा जो गोकुळ झा नावाचा व्यक्ती आहे तो आता सध्या फरार झालेला आहे. पोलिसांनीच त्याबद्दलची माहिती सुद्धा दिलेली आहे या घटनेसंदर्भातली आणि तो सध्या फरार आहे, तो काही अजून सापडलेला नाहीये, पण आपण तुला न्याय मिळवून देऊ असं याच्यामध्ये avinash jadhav यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी याबद्दल प्रतिक्रिया देताना पुन्हा एकदा खरं तर सरकारला सुद्धा म्हटलेलं आहे उद्देशून avinash jadhav यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये असं सांगितलेलं आहे की परप्रांतीयांचे कैवारी कल्याणमधील बहिणीवर जी मारहाण झाली त्यावर धर्माभिमान दाखवतील का? तुमच्या नालायक राजकारणामुळे ह्यांना माज येतो, थोडी लाज असेल तर तात्काळ कारवाई करा आणि मराठी माणसांना निवडून दिल्याची जाण ठेवा, बाकी कानफाटत तर बसणारच, असं avinash jadhav यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. यातून दोन तीन मुद्दे दिसून येतात की ज्या वेळेला मनसेकडनं परप्रांतीयांना मारहाण होते त्यावेळेला मात्र भाजपचे नेते त्याच्यामध्ये तुटून पडतात. भाजपच्या नेत्यांकडनं सांगितलं जातं की हे सगळे आपले हिंदू बांधव आहेत आणि त्यांना अशा पद्धतीने मारहाण करता कामा नये. तुम्हाला मराठीचा मान ठेवायचा आहे, मराठीचा मान आम्हालाही ठेवायचा आहे, मराठीचा सन्मान असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी कबूल, पण मारहाण ही मात्र होता कामा नये असं म्हणून त्यावेळेला परप्रांतीयांची बाजू घेतली जाते. आता हाच प्रश्न मनसेकडनं उलट विचारला जात आहे की आता ज्यावेळेला परप्रांतीय मराठी मुलीला मारत आहेत त्यावेळेला तुम्ही कुठे जाता, त्यावेळेला तुम्ही का बोलत नाही, तुम्ही कायम या परप्रांतीयांना पाठीशी घालता म्हणून ते अशा पद्धतीने इथे माजलेले आहेत असा मनसेचा याच्यामध्ये आरोप आहे. आणि म्हणून त्यांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला मराठी माणसांना निवडून दिलेलं आहे याची थोडी तरी लाज बाळगा. कबूल आहे की महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात परप्रांतीय आलेले आहेत, खास करून मुंबई पुण्यासारख्या पट्ट्यामध्ये सुद्धा आहेत, पण सरते शेवटी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त राहणारं लोकसंख्या जर कोणाची असेल तर ती मराठी लोकांची आहे. त्यामुळे मराठी लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे याचं तुम्ही लाज बाळगा असं इथे avinash jadhav यांच्याकडनं या प्रतिक्रियेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि बाकी तर कानफाडत बसणारच हे सुद्धा सांगून एक प्रकारे जेव्हा केव्हा हा व्यक्ती सापडेल त्याला मनसे स्टाईलमधनं धडा शिकवण्यात येईल असं सुद्धा avinash jadhav यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. यशवंत किल्लेदार पुन्हा एकदा मनसेचे नेते, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे की त्यांनी असं म्हटलेलं आहे की मंत्रालयात मारामारी करणारा जमीन जामिनावर सुटला की मिरवणूक काढतो, मंत्र्यांच्या विरोधात रोष व्यक्त करायला गेलेल्या आंदोलनकर्त्यांना मंत्र्यांसमोरच मारहाण होते आणि आज तीन दिवस उलटूनही आरोपी मोकाट फिरतो. कल्याणमध्ये सुद्धा मुलीला झालेल्या मारहाणीची घटना ही अत्यंत संतापजनक आणि चीड आणणारी आहे. ज्या महाराष्ट्र पोलिसांचा जगाला हेवा वाटतो ते एका मुलीवर हात टाकणाऱ्या दीड दमडीच्या गुंडाला चोवीस तास झाले तरी सुद्धा शोधू शकत नाहीत का? गृहमंत्री म्हणून राज्याची आणि इथल्या नागरिकांची सुरक्षा देवेंद्र फडणवीसांनी वाऱ्यावर सोडलेली आहे का? राज्याच्या गृह खात्याची हतबलता बघवत नाही असं सुद्धा यशवंत किल्लेदार यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्रातल्या अनेक काही इतर घडामोडींचा सुद्धा दाखला दिलेला आहे. एकंदरीत याच्यामध्ये पुन्हा एकदा आता मनसेने हाच सरकारला प्रश्न विचारलेला आहे की आता इथे जिला मारहाण झालेली आहे ती मुलगी सुद्धा हिंदू आहे. अर्थात हा प्रश्न माध्यमांमार्फत सुद्धा आणि अगदी सोशल मीडियावर सुद्धा विचारला जातो आहे की ज्या वेळेला तुम्ही परप्रांतीयांची बाजू घेत असताना त्याच्यामध्ये हा दाखला देता की ते हिंदू आहेत आणि त्यांना तुम्ही मारलं नाही पाहिजे असे दावे करणारे नितेश राणे आज या मराठी मुलीला सुद्धा जेव्हा मारहाण होते, परप्रांतीयाकडनं मारहाण होते त्यावेळेला कुठे आहेत? आशिष शेलार अशा वेळेला कुठे आहेत असे सुद्धा स्वाभाविकपणे प्रश्न विचारले जात आहेत. इनफॅक्ट भाजपचे अध्यक्ष, महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे सुद्धा याच डोंबिवलीचे आमदार आहेत. ह्या सगळी घटना जी आहे ती डोंबिवलीत घडलेली आहे. अर्थात जिकडे ही एक्झॅक्टली घडलेली आहे तो पण पट्टा त्यांच्या मतदारसंघात येतो की नाही हा मुद्दा वेगळा, पण तरी सुद्धा डोंबिवली पट्ट्यातली आहे ही गोष्ट याच्यामध्ये विसरून चालणार नाही. पण या सगळ्या संदर्भात भाजप ही तेवढी अग्रेसिव्ह किंवा आक्रमक पाहायला मिळत नाहीये जेवढी ती इतर प्रकरणांमध्ये ज्यावेळेला परप्रांतीयांना मारहाण होते त्यावेळेला आपल्याला आक्रमक असलेली पाहायला मिळते. अर्थात याच्यामध्ये गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचं सुद्धा एक ऑफिशियल प्रतिक्रिया आलेली आहे. अधिकृत प्रतिक्रियेमध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की ही घटना नक्कीच निषेधार्ह आहे आणि ते स्वतः पोलिसांशी बोललेले आहेत आणि लवकरात लवकर त्या आरोपीला पकडण्याचा प्रयत्न असेलच आणि त्यांच्यावर सुद्धा शिक्षेची कारवाई ही होईल. ज्या पद्धतीने त्यांनी ही ते मारहाण केलेली आहे त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई होईल असं आश्वासन गृहराज्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. पण या मुलीची तिथे जाऊन भेट घेणं, तिला धीर देणं, तिला आधार देणं आणि तुला मारहाण झालेली आहे म्हणून आम्ही तुझ्या पाठीशी आहोत हे करताना आपल्याला avinash jadhav सध्या तिथे गेलेले पाहायला मिळतात. avinash jadhav यांनी तिला सांगितलेलं सुद्धा आहे की तुझे तू घाबरू नको. तिने दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये तिने हे सुद्धा सांगितलेलं आहे की तिचे आई वडील नाहीयेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा avinash jadhav यांनी तिला सांगितलेलं आहे की तुझ्या उपचारांचा सुद्धा सगळा खर्च हा आमच्याकडनं होईल. raj thackeray त्यांचं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर raj thackeray त्यांना तिथे पाठवलेलं आहे अशी सुद्धा प्रतिक्रिया ही avinash jadhav यांच्याकडनं आज तिथे देण्यात आलेली आहे. पुढे मनसेकडनं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, जी मनसेचं अधिकृत सोशल मीडियावरचे हँडल्स आहेत त्याच्यात सुद्धा म्हटलेलं आहे की काही अमराठी लोकांची मुजोरी सध्या भलतीच वाढलेली आहे. कल्याणमध्ये खासगी रुग्णालयातील रिसेप्शनिस्ट मराठी तरुणीला परप्रांतीय तरुणाकडून बेदम मारहाण करण्यात आली. आरोपीला पोलिसांनी लवकरात लवकर अटक करावी असं सुद्धा मनसेच्या अधिकृत हँडलवर सांगण्यात आलेलं आहे. raj thackeray अजून जरी प्रतिक्रिया आलेली नसली तरी सध्या तरी avinash jadhav यांची प्रतिक्रियाच आपण मनसेची प्रतिक्रिया म्हणून मानू शकतो आणि सगळ्यात पहिले तिथे कोणी गेलेलं असेल तर ते मनसेचे avinash jadhav गेलेले आहेत. पुढे आता या प्रकरणाला कसं वळण येतं, त्याला कधीपर्यंत अटक होते, या सगळ्या गोष्टींवर सुद्धा जसे अपडेट्स येतील तसे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू.
तुर्तास वळूया दुसऱ्या बातमीकडे. दुसरी बातमी आपली असणार आहे ते म्हणजे की ज्या सगळ्या वादानंतर मंत्री manikrao kokate हे एक स्पष्टीकरण द्यायला समोर आले, ते स्पष्टीकरण देताना पुन्हा एकदा फसले. आता पहिला वाद काय होता तर त्यांचा विधान परिषदेतला एक व्हिडिओ व्हायरल झाला, जो सातत्याने आता रोहित पवार, जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं आणखीन त्याचे काही वेगवेगळे व्हर्जन समोर आणले जात आहेत किंवा त्याच्याबद्दल कोकाटे जे सांगतात त्याच्यावर त्यांच्याकडनं एक वेगळ्या पद्धतीने अँगल समोर ठेवण्याचा प्रयत्न होतोय. विधान परिषदेमध्ये manikrao kokate यांचा एक पाठमोरा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये ते पत्ते खेळताना पाहायला मिळत आहेत. आता त्याच्यामधनं ते रमी खेळतायत, जंगली रमी खेळतायत असे वगैरे सगळे आरोप झालेले होते. पण या सगळ्या आरोपांवर स्पष्टीकरण देताना सुरुवातीला कोकाटेंनी असं म्हटलेलं होतं की मी तर विधानसभेमध्ये नेमकं काय कामकाज सुरू आहे, काय तिथे घडतंय हे पाहण्यासाठी यूट्यूब ओपन केलं आणि त्या व्हिडिओमध्ये ती जंगली रमीची ॲड लागलेली होती जी मी स्किप करत होतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण यावर सुद्धा विरोधक म्हणाले की एक ॲड स्किप करायला काही चाळीस एक सेकंद लागत नाहीत, जेवढ्या सेकंदांचा तो व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तुम्ही हाताने पत्ते इकडे तिकडे हलवताना दिसत आहात, ही काही कुठल्या ॲड स्किप करण्याची पद्धत किंवा प्रक्रिया नाहीये असं सुद्धा विरोधकांनी एक ना अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. अर्थात कोकाटे यांनी अनेक वेगवेगळ्या पातळींवर हे दाखवण्याचा प्रयत्न केला की ते काही कुठला खेळ खेळत तिथे बसलेले नव्हते किंवा पत्ते खेळत बसलेले नव्हते, तर ते जेन्युअनली तिकडे ॲड स्किप करत होते. पण जे त्या पद्धतीने त्या व्हिडिओमध्ये जे पाहायला मिळतंय किंवा त्यांच्याकडनं जे स्पष्टीकरणं दिली जात आहेत ती एवढी पुरेशी नाही आहेत की त्यावर विश्वास बसावा की ते खरोखर एखादी ॲड स्किप करत होते, कारण तो व्हिडिओ मोठा आहे आणि एवढा एखादा व्हिडिओ स्किप करायला एवढा मोठा वेळ लागत नाही. पण तरी सुद्धा कोकाटेंनी या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर आज एक पत्रकार परिषद घेतली नाशिकमध्ये आणि त्याच्यातनं त्यांनी पुन्हा एकदा हेच सांगितलं की मी काही विनयभंग केलेला नाहीये राजीनामा देण्यासाठी. हा एक वेगळा त्यांनी जावई शोध लावलेला आहे की एखाद्या मंत्र्यांनी विनयभंग केलेला असेल तर त्यांचा राजीनामा घ्यावा, पण अशा पद्धतीने विधान परिषदेमध्ये जर ते पत्ते खेळतानाचा व्हिडिओ एखादा समोर येत असेल तर मात्र ते काही राजीनामा घेण्यासाठीचं पुरेसं कारण नाही असं सुद्धा मंत्र्यांकडनं एक प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. दुसरीकडे त्यांचं हे सुद्धा म्हणणं आहे की या सगळ्या प्रकरणाचं एक प्रॉपर पुरे म्हणजे एक व्यवस्थित त्याची चौकशी व्हावी, तपास व्हावा आणि जर त्याच्यामध्ये काही दोष आढळला तर नागपूरच्या अधिवेशनापर्यंत मी सुद्धा त्याच्यामध्ये मंत म्हणजे मला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगण्याची गरज नाही, मी स्वतःहून राजीनामा देईन अशी सुद्धा त्यांनी एक प्रकारे याच्यामध्ये तयारी दर्शवलेली आहे. अर्थात त्यांनी कितीही तयारी दर्शवली तरी अशा पद्धतीने कुठली चौकशी लागल्याचं तरी सध्या तरी ऐकिवात नाही. आता हे सगळं बोलत असताना त्यांना आणखीनही काही वादासंदर्भातले प्रश्न विचारण्यात आले. याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आणखीन एक भाष्य केलं ते म्हणजे की शासनच कसं भिकारी आहे असं म्हणून त्यांनी आणखीन एक वाद स्वतःवर ओढवून घेतला. आधीच manikrao kokate यांचं ते पत्ते खेळतानाचा जो एक किंवा ते पत्ते खेळतायत असं दिसणारा किमान आपण म्हणू शकतो तो जो व्हिडिओ आहे तो काही एकमेव नाहीये की ज्याच्यातनं कोकाटे वादात सापडलेले आहेत. या आधी सुद्धा कृषी खातं हे कसं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी असल्यासारखं आहे हे म्हणून त्यांचा वाद झालेला होता. असे अनेक त्यांच्या आधीची सुद्धा वक्तव्य आहेत की ज्याच्यामुळे कोकाटे हे वादात सापडलेले होते. कोकाटे फडणवीस सरकारमधले मंत्री आहेत, त्यामुळे ते जे वक्तव्य करतायत हे फक्त त्यांच्यापुरता मर्यादित न राहता तो सरकारवर सुद्धा लागणारा एक डाग असतो. हे सगळं असून सुद्धा वेळोवेळी त्यांना मुख्यमंत्र्यांनी समज दिलेली असून सुद्धा आता म्हणजे कालच्या या सगळ्या प्रकरणामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की हे सगळे असे जे व्हिडिओ येतात हे काही भूषणावह नाहीये. अर्थात त्याच्यामध्ये कोकाटेंनी आपल्या पद्धतीने खुलासा दिला, पण हे सगळं सरकारला शोभणारं नाहीये असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं असताना सुद्धा आज ज्यावेळेला त्यांना कोकाटेंना पीक विम्यासंदर्भात प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेला सुद्धा त्यांनी असं म्हटलं की शेतकरी काही भिकारी नाहीये किंवा शेतकरी शेतकऱ्यांना वगैरे काही बोलण्यामध्ये अर्थ नाहीये, कारण की त्यांना पीक विमा देताना आम्हीच एक रुपया घेत आहोत, त्यामुळे सरकारच किंवा शासनच कसं भिकारी आहे अशा पद्धतीने आणखीन एक वादग्रस्त वक्तव्य करून कोकाटे पुन्हा एकदा फसले. आता अशा पद्धतीने व्यक्त करणं वक्तव्य करणं हे चूक आहे असं पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी त्यांना ऐकवलेलं आहे. मुख्यमंत्री गडचिरोलीमध्ये होते, एका वेगळ्या कार्यक्रमानिमित्त तिथे होते, त्यामुळे कोकाटे काय म्हणाले हे कदाचित त्यांनी तंतोतंत ऐकलेलं नसू शकतं. ह्याच सगळ्या दरम्यान म्हणजे ते ज्या कार्यक्रमामध्ये होते त्या कार्यक्रमादरम्यान त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला आणि त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी हेच सांगितलेलं होतं की मी काही कोकाटेंचं संपूर्ण वक्तव्य ऐकलेलं नाही, पण शासन भिकारी आहे हे म्हणणं मात्र चूक आहे असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता एका मागोमाग एक आपल्याला पाहायला मिळतात की फडणवीस सरकारमधले जे मंत्री आहेत ते कधी वादग्रस्त वक्तव्य करतात किंवा वादग्रस्त कृती त्यांची असते, जसं की मारहाणीच्या घटना. या सगळ्याच्या वेळेला फडणवीसांनी त्यांना समज देऊन सुद्धा जर ते सुधारत नसतील तर आता बघायला हवं की फडणवीस याच्यामध्ये नेमकी पुढे जाऊन काय कारवाई करणार. कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो का, इथपर्यंतच्या शक्यता या आज अगदी म्हणजे सकाळपर्यंत वर्तवल्या जात होत्या, कारण की काल तटकरेंनी सुद्धा त्याबद्दलचे संकेत दिलेले होते. कोकाटेंची एकामागोमाग एक वादात येणारी सापडणारी वक्तव्य लक्षात घेता नाशिकमधनं ऑलरेडी भुजबळांना सुद्धा आता मंत्री केलेला आहे, त्यामुळे तिथली प्रादेशिक गणित लक्षात घेता या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर सुद्धा आणि अर्थात त्यांचे नव्याने आलेले वाद, कारण की विधान परिषदेतला त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो अशा प्रसंगातला आहे ज्यावेळेला विधान परिषदेमध्ये आदिवासींच्या मुद्द्यावर तिकडे चर्चा ही सुरू होती. त्यामुळे महाराष्ट्र सरकारमधलेच मंत्री हे ज्यावेळेला आदिवासींचा मुद्दा असतो, शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, त्यावेळेला किती गंभीर असतात हे कोकाटेंच्याच कृतीतनं कुठून तरी दिसून आलेलं आहे. हे सगळे प्रश्न उपस्थित झालेले असताना तरी आपण काय बोलतोय ह्याचं किंवा कुठली भाषा वापरतोय, कुठले शब्द वापरतोय याचं थोडं तारतम्य असायला हवं, पण याचंही भान न बाळगता कोकाटेंनी शासन भिकारी आहे असं म्हणून पुन्हा एकदा सरकारवरच कशा पद्धतीने डाग लागतील असंच एक वक्तव्य केलेलं आहे. हे काही त्यांनी जाणीवपूर्वक केलंय, मुद्दामून केलंय अशातली गत नाहीये, पण ते जे शब्द वापरतायत ते आपसूक ओघवते निघालेले असले तरी सुद्धा त्यांनी सरकारच्या इमेजला डाग लागत असतो. त्यांची वक्तव्य जी आहे ती सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. या सगळ्या कारणास्तव तरी थोडं भान बाळगायला हवं असं सुद्धा याच्यातनं दिसून येतंय. अर्थात कोकाटे याच्यामध्ये ते पुढे ते भान बाळगतात का हे सुद्धा आपल्याला बघायला हवं. यानंतर तिसरी बातमी जी आहे ती जसं मी मगाशी म्हटलेलं होतं की आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा वाढदिवस आहे, अर्थात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचाही वाढदिवस आहे, पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त हे एक पुस्तक आहे ज्या पुस्तकामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी जे लेख लिहिलेले आहेत त्याची मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली आहे. आणि या लेखामध्येच उद्धव ठाकरे यांच्याकडनं, आता हे तुम्हाला थोडं रीडेबल नसेल, अर्थात मी ते वाचून तुम्हाला दाखवेनच त्यातला एक एक मजकूर, पण किंवा त्या लेखामध्ये काय लिहिलेलं आहे तेही मी तुम्हाला वाचून दाखवेन, पण या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे त्याची मात्र चर्चा झाली. खास करून आता याचं नाव जे आहे ते महाराष्ट्र नायक अशा पद्धतीने हे पुस्तक आहे, ज्याच्यामध्ये फडणवीसांसंदर्भात वेगवेगळ्या नेत्यांनी त्याच्यामध्ये आपापली मतं मांडलेली आहेत किंवा त्यांना आज त्यांचा वाढदिवस आहे, पंचावन्नावा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आपल्या भावना या फडणवीसांप्रती व्यक्त केलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की फडणवीस यांनी वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी ते नागपूर महापालिकेमध्ये नगरसेवक आले, पुढे कालांतराने एक चार पाच वर्षामध्ये ते महापौर सुद्धा झाले. त्यामुळे अल्पावधी कालामध्ये अल्पावधीतच खरं तर त्यांनी खूप मोठमोठी आणि चांगली पदं ही भूषवलेली आहेत. सो हा त्यांना त्यांच्या वाटेत किती लवकर आणि योग्य वेळी त्यांना काही संधी मिळाल्या त्याचं त्यांनी सोनं केलं एक प्रकारे, असं सांगण्याचा प्रयत्न हा त्याच्यामध्ये आहे. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की त्यांचा म्हणजे फडणवीसांचा अभ्यासू स्वभाव, कायदेशीर आणि आर्थिक तसंच प्रशासकीय विषयांवरील त्यांचं सखोल ज्ञान या या त्यांना भाजपतील इतर सदस्यांपासून वेगळं ठरवतं. कायद्याची पदवी, व्यवसाय या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत हे सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की दोन हजार चौदा मध्ये वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षीच ते महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. फडणवीस यांनी राजकीय कारकिर्दीला सांस्कृतिक आणि सामाजिक जोड सुद्धा दिली असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे फडणवीसांचं कौतुक करताना ते म्हणजे ते दोघं एकत्र ज्यावेळेला होते चौदा ते एकोणीसचा कार्यकाळ त्याबद्दल सुद्धा म्हणालेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात गंगाधरराव फडणवीस, जे त्यांचे वडील आहेत देवेंद्र फडणवीस यांचे, गंगाधरराव फडणवीस यांनी एक आदर्श राजकारणी म्हणून आपली प्रतिमा निर्माण केली होती. हा वारसा अतिशय मेहनतीनं आणि समर्थपणे चालवण्याचं कार्य हे देवेंद्र फडणवीस करत आहेत. देवेंद्र आज महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात म्हणजेच दोन हजार चौदा ते एकोणीस दरम्यान आम्ही त्यांच्या सोबत होतो. त्यामुळे त्यांची विषय समजून घेण्याची जिद्द, प्रश्न सोडवण्याची तळमळ आणि राज्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न पाहता आलेला आहे मला. नंतरच्या काळात त्यांची विरोधी पक्षनेता म्हणून सुद्धा काम करण्याची धडपडही मी जवळून पाहिलेली आहे. देवेंद्रजी एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत असं उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या प्रती आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्यांनी फार मोठा तो लेख लिहिलेला आहे. तुम्हाला इथे सुद्धा दिसत असेल की असे वेगवेगळे पॅराग्राफ्समध्ये त्यांनी त्याच्याबद्दल आपलं मत मांडलेलं आहे. पण एक शेवटचा पॅराग्राफ वाचून दाखवायला हवा ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की फडणवीस यांना भविष्यात राष्ट्रीय पातळीवर महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे, कारण त्यांचा अभ्यासू स्वभाव आणि प्रशासकीय कौशल्य पक्षाला उपयुक्त ठरेल. देवेंद्र फडणवीस यांची भाजपमधील प्रतिमा ही एक गतिमान, अभ्यासू आणि पक्षनिष्ठ नेते अशी आहे. महाराष्ट्रात पक्षाला मजबूत करण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. त्यांचे आर्थिक आणि सामाजिक धोरणांचं यश, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेली जवळीक आणि केंद्रीय नेतृत्वाचा पाठिंबा यामुळे त्यांचं स्थान हे दृढ झालेलं आहे. कदाचित राष्ट्रीय राजकारणासंदर्भातच बोलत असावेत.
पण पुढे ते म्हणतायत की भविष्यात त्यांना देशाच्या राजकारणात आणि त्यांच्या मनातील योजनात यश मिळो ही मनपूर्वक शुभेच्छा, असं इथे उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये गेल्या पाच वर्षांमध्ये जेवढी आपण कटुता पाहिलेली होती, जेवढे ते एकमेकांना आव्हानात्मक भाषा ही भाषणांमध्ये आपल्याला बोलताना त्यांची पाहायला मिळत होती किंवा टीका सुद्धा करताना पाहिलेलं आहे की अगदी देवेंद्र फडणवीस यांना फडतूस असा शब्द सुद्धा उद्धव ठाकरे यांनी वापरलेला आहे. ज्यावेळेला फडणवीस हे गृहमंत्री होते गेल्या सरकारमध्ये आणि त्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्या एका महिला शिवसैनिकावर हल्ला झालेला होता, त्यावेळेला त्या गृह खात्यावरच्या कारभारावरनं उद्धव ठाकरे यांनी त्यांचा उल्लेख हा फडतूस अशा पद्धतीने केलेला होता. त्यावेळेला अतिशय टोकाचे आणि एकमेकांबद्दल अगदी विखारी टीकाही केली जात होती, कारण त्यावेळेला पक्ष हा फुटलेला होता आणि त्याचं सगळं खापर हे देवेंद्र फडणवीस यांच्यावर गेलेलं होतं. स्वतः फडणवीस यांनी सुद्धा ते म्हटलेलं होतं की मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो. या सगळ्यामुळे दोघांमध्ये इतका टोकाचा तणाव वाढलेला होता. दोन हजार एकोणीस मधला प्रसंग की ज्याच्यामध्ये युतीला जनमत मिळालेलं होतं, बहुमत मिळालेलं होतं, पण तरी सुद्धा उद्धव ठाकरेंनी वेगळी चूल मांडण्याचं ठरवलेलं होतं आणि त्या सगळ्यातनं या दोघांचे संबंध हे ताणले गेले एकदम टोकाचे. मधल्या अडीच वर्षांमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी अर्थातच ठाकरे सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर पक्षच फुटला शिवसेना आणि याच्यातनं दोघांचे संबंध हे आणखीन ताणले गेले. पण आपण आता पाहत आहोत की देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचे सूर पुन्हा एकदा जुळताना पाहायला मिळत आहेत. अगदी अर्थात राजकीय पातळीवर जरी ते दोघं अजून एकत्र आलेले नसले तरी किमान वैयक्तिक संबंध जे आहेत ते आता चांगले झालेले आहेत, एकमेकांना भेटीगाठी ते देताना पाहायला मिळत आहेत आणि अशा पद्धतीने वाढदिवसानिमित्त सुद्धा या शुभेच्छा आपल्याला येताना पाहायला मिळतात. आता याच सोबत जसं फडणवीसांनी फडणवीसांचं उद्धव ठाकरे यांनी कौतुक केलेलं आहे, त्याच पद्धतीने शरद पवार यांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे आणि त्या कौतुकामध्ये ते म्हणतायत की दोन विभिन्न विचारधारेचे प्रवाह समांतर वाहत असताना त्यांनी एकमेकांविषयी काय बोलावं, अन बोलायचंच म्हटलं तर दोन्ही प्रवाहांची गती ही सारखीच हवी. मी माझा वेग अजूनही अबाधित ठेवला आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या कार्याची गती ही अफाट आहे, हे कसं काय नाकारता येईल असं सुद्धा इथे शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्नही मला पडतो. म्हणजे इंटरेस्टिंगली ज्यावेळेला शरद पवार यांचं वय पंच्याऐंशी वय वयाचे आहेत साधारणतः ते, त्यांचं वय अजूनही ते महाराष्ट्र पालथा घालतात, निवडणुकांमध्ये अगदी ऍक्टिव्ह असतात, सभा घेत असतात दिवस दिवस, ह्या सगळ्यामधनं शरद पवारांचं वय आणि ते कसे थकत नाहीत असे प्रश्न ज्यावेळेला महाराष्ट्र किंवा राजकीय वर्तुळ शरद पवारांना विचारत असतं त्यावेळेला शरद पवारांनी मात्र हाच प्रश्न देवेंद्र फडणवीस यांच्याप्रती उपस्थित केलेला आहे की त्यांचं हे सगळे कष्ट पाहता ते थकत कसे नाहीत हा प्रश्न मला पडतो असं सुद्धा याच्यामध्ये शरद पवार यांनी म्हणताना आपल्याला पाहायला मिळतात. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की आजपर्यंतच्या यशस्वी वाटचालीचं श्रेय केवळ त्यांचंच आहे. देवेंद्र कायद्याचे पदवीधर असल्याने ते पट्टीचे हजरजबाबी संवाद कुशल आहेत. वागण्यात आणि बोलण्यात कमालीचं तारतम्य ही त्यांची जमेची बाजू आहे. या गुणांच्या आणि उपजत बुद्धी चातुर्याच्या बळावर त्यांनी सत्तेत नसताना देखील आपल्या कार्यक्षमतेचा ठसा उमटवला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी बजावलेली कामगिरी खरोखरच वाखणण्याजोगी आहे आणि या सगळ्याचं फलित म्हणूनच त्यांच्या गळ्यात अगदी तरुण वयात मुख्यमंत्री पदाची माळ पडली असं सुद्धा इथे म्हटलेलं आहे शरद पवार यांनी. अशा पद्धतीने त्यांनी अनेक जे स्तुती आहे जी इकडे आपल्याला करताना पाहायला मिळतात शरद पवार devendra fadnavis यांचं. शेवटाला मात्र त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. शरद पवार फडणवीसांना म्हणतायत की devendra fadnavis महाराष्ट्राची अस्मिता राखण्यासाठी, महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी, महाराष्ट्राची पुरोगामी विज्ञानवादी आणि सांस्कृतिक परंपरा पुढे नेण्यासाठी अधिक स्वयंभू होवोत, त्यासाठी त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो ही सदिच्छा अशी सुद्धा इथे व्यक्त करण्यात आलेली आहे शरद पवार यांच्याकडनं. एक आणखीन उल्लेख करायला हवा निवडणुकांपुरता खास करून, कारण त्यांनी म्हटलेलं आहे की निवडणुकांमध्ये वाद प्रतिवाद होत असतात, कलगीतुरे रंगत असतात, पण निवडणुका संपल्या की सत्ताधाऱ्यांना संरचनात्मक आणि सकारात्मक कार्याकडे त्याच्यासोबतच समाजकारणाकडे वळता येईल. आजकाल असं होत नाही. राजकारण ही सततची प्रक्रिया झालेली आहे, त्यामुळे डाव प्रतिडाव, कुरघोडी या नित्याच्या बाबी झालेल्या आहेत. मतभेदांनी टोक गाठलेला आहे, त्यामुळे नकारात्मक प्रक्रिया किंवा नकारात्मक आणि प्रतिक्रियात्मक कार्यासाठी ऊर्जेचा व्यय होतोय. याचा अनिष्ट परिणाम राज्याच्या दूरगामी धोरणांवर आणि जनतेच्या व्यापक हितावर होतोय. पण अशा पद्धतीने त्यांनी पुढे नंतर म्हटलेलं आहे की देवेंद्र यांनी मात्र स्वतःला सिद्ध केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी राजकीय आखाड्याबाहेरील क्षितिज अधिकाधिक पार करावीत अशी माझी अपेक्षा आहे असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. सो ओव्हरऑल आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडनं ही सगळी स्तुती झालेली आहे, पण त्याचसोबत भविष्यात उद्धव devendra fadnavis यांना राष्ट्रीय राजकारणात खूप मोठी जबाबदारी मिळणार आहे असं सुद्धा इथे उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. जेव्हा की ज्या ज्या वेळेला भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद असेल, पंतप्रधान पद असेल होऊ घातलेलं, अशा अनेक वेगवेगळ्या पदांच्या संदर्भात ज्या वेळेला बोललं जातं, त्याच्या निवडणुका लागतात किंवा निवड प्रक्रिया होत असते, त्यावेळेला devendra fadnavis यांचं नाव हे अगदी आवर्जून घेतलं जातं. फडणवीस मात्र याच्याबद्दल आपण फार काही उत्सुक आहोत किंवा डेस्परेट आहोत असं कधीही दाखवून देत नाहीत, पण तरी सुद्धा ही राष्ट्रीय राजकारणात त्यांना लवकरच एक संधी मिळणार आहे असं सुद्धा उद्धव ठाकरे यांना इथे वाटताना आपल्याला पाहायला मिळतंय. या आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या महाराष्ट्रातील घडामोडी होत्या. इतर सुद्धा काही छोट्या मोठ्या घडामोडी आहेतच, जसं की काही फॉलोअप स्टोरीज आहेत, जसं की विधान परिषदेमध्ये anil parab यांनी योगेश कदम यांच्यावर एक आरोप केलेला होता की त्यांच्या आईच्या मालकीचं जे हॉटेल आहे ते भाड्याने जरी दिलेलं असलं तरी सुद्धा तिथे डान्स बार सुरू होते. या सगळ्या संदर्भात पुन्हा आज एक anil parab यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि योगेश कदम यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी सुद्धा मागणी ही त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे, ज्याला प्रति आव्हान हे ramdas kadam यांच्याकडनं देण्यात आलेलं आहे की राजीनामा घेऊनच दाखवा. त्यामुळे हे असे आरोप प्रत्यारोप सुरू राहतील. त्याबद्दलचे तुम्हाला जर प्रतिक्रिया ऐकायची असतील तर त्या मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर आहेतच. त्या पलीकडे जाऊन हनी ट्रॅप प्रकरणामध्ये सुद्धा पुढचा सगळा तपास कसा सुरू आहे आणि त्याबद्दलच्या आणखीन काही केसेस याबद्दलचे सुद्धा एक्सप्लेनर व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला आमच्या मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येतील. तुर्तास आजच्या लाईव्हमध्ये इथेच थांबत आहोत, पण दिवसभरातल्या अशाच महत्त्वाच्या प्रत्येक घडामोडी एका क्लिपवर समजून घेण्यासाठी दररोज रात्री साडेनऊ वाजता मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये महाराष्ट्र टुडे पाहायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.